पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत नाहीयेत हे तितकंच सत्य तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईनी केलंय आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा वर्गीकरणाचा कायदा सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकाळीच सुरुवात या न्यायाधीशांनी केली की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत माणूस विचार आंबेडकरवादी आंबेडकर वादी असला पाहिजे मगच फरक पडतो आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं आपण मुद्दा समजून घ्या त्यांच्या आई म्हटल्या असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले ते महत्वाचे त्यांच्या आईनी एक भावनिकून वक्तव्य केलं पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत हे तितकंच सत्य आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा वर्गीकरणाचा कायदा सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकाळीच सुरुवात या न्यायाधीशांनी केली आहे म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत माणूस विचार राणी आंबेडकर वादी असला पाहिजे मगच फरक पडतो आणि म्हणून परत म्हणतो आपण विचारांना जागूया जातीला नाही कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे बाबासाहेबांचे विचार एका जातीसाठी बंदिष्ट होते का बाबासाहेबांचे जे न्याय होते बाबासाहेबांनी ज्या कर्तुदी केल्या होत्या त्या सोमनाथ सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडल्या त्या एका जातीसाठी होत्या का नाही मग आपण बाबासाहेबांचं मिशन खऱ्या अर्थाने विचार आणि त्यांच्या योजना एका जातीसाठी बंदिष्ट ठेवल्या तर आणि जर आपल्याला बाबासाहेबांचं मिशन आणि बाबासाहेबांचं विजन हे सक्सेस करून दाखवायचं असेल तर आपलं हेच काम राहतं की प्रत्येक जाती समूहामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जायला लागणार आणि ते विचार घेऊन जात असताना आपल्या सर्वांच्या खांद्यावरती पण एक मोठी जबाबदारी आहे ती जबाबदारी आहे की आपल्या सर्वांना परत एकदा अभ्यास करायला लागणार आहे आपल्या सर्वांना परत एकदा बाबासाहेबांचं वाचन करायला लागणार आहे आणि आपल्यात निम शेरगाव गावाने एक खूप चांगलं उदाहरण आपल्या सर्वांसमोर दिलेलं आहे आता तिकडे चिमुकली पोरं येऊन गेली जी बारा तास अभ्यास करण्यात आणि त्याच्याहून महत्वाचं काही तरुण विद्यार्थ्यांचा सत्कार झाला ज्यांनी खूप महत्वाचे पदं मिळवली आहेत ऑस्ट्रेलियाला फंडिंग मिळवलं आहे स्कॉलरशिप्स मिळवली आहेत संशोधनासाठी फंडिंग मिळवली आहे शिष्यवृत्ती मिळवली आहे आणि महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा पास करून महत्त्वाच्या पदावरती पोचले आणि हीच तरुण लेकरं आपल्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा शिका संघटितव आणि संघर्ष करा या तीन मूल्यांवरती घेऊन जाताना आपल्याला आपल्या गावाला दिसत पण मित्रांनो हेच म्हणत असताना आपल्या सर्वांनी सगळ्यांसमोर असलेला धोका पण समजून घेतला पाहिजे आता एक गोष्ट आपल्या सर्वांसमोर आली आहे आणि तुम्ही हे जयंतीला बघितलं असेल की चौका चौकामध्ये बॅनर लागलेले बाळासाहेब बाबासाहेबांचे बघितले असेल जयंतीला चौका चौकामध्ये बॅनर लागले होते पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम सांगतो त्याच्यामध्ये हल्ली ए आय आले आणि ए आयवरनं फोटो वापरलेले आहेत तीन चार ठिकाणी गाडी चालवताना मला थांबून बघायला लागलं की जयंतीचा बॅनर दिसतोय पण जो फोटो वापरला तो बाबासाहेबांचा नाही दिसत आहे फोटो वापरलाय कोणाचा आणि आपण बघाल की आज एक अशी व्यवस्था आली आहे मीडियाच्या माध्यमातून माध्यमातून आणि भाजपच्या माध्यमातून की सगळीकडे खोटा प्रचार अपप्रचार प्रसरवण्याचा प्रयत्न करत आहेत बाबासाहेबांबद्दल खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करतायत आणि एक फेक न्यूजचा जमाना आला आहे आणि या फेक न्यूजच्या जमान्यामध्ये आपल्या सर्वांच्या खांद्यावरती बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून ही जबाबदारी आहे की आपल्या सर्वांना बाबासाहेबांचं लेखन वाचायला लागणार आहे ओरिजिनल लेखन कोणीतरी दहा पुस्तकांचं एक छोटी पुस्तिका काढली संकलित करून ते नाही ओरिजिनल बाबासाहेबांचं एक खंड वाचायला लागणार आहे कारण ए आयच्या जमान्यामध्ये फेक न्यूजच्या जमान्यामध्ये जर कोणी चुकीचे बाबासाहेब आपल्या लोकांपर्यंत पोचवत असतील तर ते खोडून काढण्याचं जबाबदारी इकडच्या आंबेडकरवाद्यांच्या खांद्यावरती आणि म्हणून मी एकदा परत म्हणतो की आत्ताचा काळ आपल्या समोरांसमोर मुश्किल आहे पण आपल्याला रस्ता माहिती आहे आपल्याला मार्ग बाबासाहेब आंबेडकर तेव्हाच दाखवून गेलेले पण बाबासाहेबांच्या लेखनांपासून बाबासाहेबांच्या व्हॉल्यूम्स अँड स्पीचेसपासून बाबासाहेबांच्या म्हणणापासून जेव्हा आपण दूर होत गेलो आपणच आपल्या प्रगतीचा मार्ग जरा पुसत गेलो आहे आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांसमोर मांडतो ती येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांच्या वाचनाकडे जाणं बाबासाहेबांचं लिखाण वाचून काढणं ते समजणं आणि बाबासाहेबांचे विचार तळागळात पोचवण्यापासून आपल्याला कोणताही पर्याय नाही कारण तुम्ही बघा या देशामध्ये परिस्थिती क कशी बदललेली दोन हजारचा दशक बघितलं असेल तर अरुण शौरींनी एक पुस्तक लिहिलं होतं वर्शिपिंग द फॉल्स गॉड म्हणून बाबासाहेबांचं खंडन केलं होतं त्याच्यामध्ये बी जे पीच्या बऱ्याच लोकांनी काँग्रेसच्या बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये हे लिहिलं होतं की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नव्हतं आम्ही युकेमध्ये जेव्हा बाबासाहेब शिकायला होते तिकडच्या बसतील अपप्रचार करत होते आपण बघितलं असेल तर कितीतरी वर्ष रिडल्स ऑफ हिंदुइजम नावाचं पुस्तक हे काँग्रेस सरकारनी बाहेर नव्हतं येऊ दिलं कितीतरी वर्ष काँग्रेसनी भारतरत्न हे बाबासाहेबांना नव्हतं मिळवून दिलं पंतप्रधान बी पी सिंग जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा बाळासाहेब आणि बी पी, पी, पी सिंगांनी त्यांना भारतरत्न बाबासाहेबांना मिळवून द्यायचं काम केलं होतं तर ह्या परिस्थितीमध्ये आपण समजून घ्या की अपप्रचार जेव्हा होत असतो तेव्हा तुमची वाचण्याची गरज खूप जास्त वाढते आणि दुसऱ्या बाजूला बघा की आपण एक आंबेडकरवादी चळवळ ह्या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये खूप ताकदीने उभी केली दोन हजार मध्ये जे बाबासाहेबांच्या विरुद्ध होते जे काँग्रेस किंवा भाजप स्टेज वरती बाबासाहेबांच्या फोटो लावायला तयार नव्हतं आज त्यांचं पान बाबासाहेबांच्या शिवाय हालत नाही <laughs> बाबासाहेबांचा आपण इतकी मोठी आज ताकद या मा भारतामध्ये उभी राहिली आहे की जेव्हा एचा प्रोटेस्ट चालू होता दिल्लीमध्ये तेव्हा शाहीनबागच्या मुसलमान महिला जेव्हा आंदोलनाला बसलेल्या तेव्हा तिकडे मागे फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा लागला होता आणि एवढंच नाही तर आत्ताच्याच संसदेमध्ये आपले होम मिनिस्टर अमित शाह हे सुद्धा म्हणतात की आजकाल आम आंबेडकर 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 बोलणे का फॅशन होग्या आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की कोणत्याही म्हटलं आंबेडकर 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 फॅशन हो गे म्हणून एक माणूस निळ्या रंगाचा टी शर्ट घालून आपल्याला फिरताना दिसतो पण ह्या सगळ्या फेक न्यूजच्या जगामध्ये ह्या सगळ्या अपप्रचाराच्या जगामध्ये जे खरे आत्तापर्यंत ज्यांनी बाबासाहेबांच्या नावाने लढा उभा केला आहे ज्यांनी शेड्यूल कास्ट फ्रंट लेबर पार्टी ऑफ इंडिया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारिप भारिप बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडी हा आंबेडकर वादाचा प्रवास केला आहे ह्या लोकांनी खरंच एकदा बाबासाहेबांचे विचार घेऊन बाबासाहेबांचे लेखन घेऊन खरंच एकदा उभं राहायची गरज आहे आणि ज्या पद्धतीने आपलं गाव चाललं त्या पद्धतीने निमशेरगाव नी, ह्या भूमिकेमध्ये प्रथम राहील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि परत एकदा आपल्याला पुढील वाटचालासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इकडे थांबवतो आपल्या सर्वांना जय भीम नमोबुद्धाय जय संविधान